अध्यक्ष महोदय, शिक्षणाचा विषय आहे तर ॲक्च्युली पालघर जिल्ह्यात जेवढ्या शाळा आहेत या शाळांचं एकदा ऑडिट करायला सांगा, किती शिक्षक कमी आहेत ते पहा. कारण ऑलरेडी इथं जी परिस्थिती आहे, आदिवासी बहुल भाग आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एकच पर्याय जिल्हा परिषद शाळा. आणि ह्या ज्या शाळा आहेत एवढ्या वाईट परिस्थितीत आहेत. बरं, कमीत कमी 2000 शिक्षक हे इथं कमी आहेत. आणि जर आपण शिक्षणाला आणि आरोग्याला महत्त्व देतो तर तेव्हा शिक्षणाचं महत्त्व तेव्हाच असेल की जेव्हा हे सगळे शिक्षक असतील. तर जे शिक्षकांच्या जागा ज्या कमी आहेत, तर माझी अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की ह्या सगळ्या जागा भरून घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि पालघर जिल्हा, जसं बोललो का इथल्या विद्यार्थ्यांना शिकायचं असेल तर जिल्हा परिषद शाळा महत्त्वाची आहे आणि म्हणून त्याच्यात जेवढी जागा बाकी आहेत त्या सगळ्या जागा भराव्यात अशी मी विनंती करतो. आणि सगळ्या शाळांचे ऑडिट करून घ्या, तुम्हाला माहिती मिळेल सत्य परिस्थिती काय आहे.
माननीय खासदार सुरेशजी म्हात्रे, जरा प्लीज जरा इथे मीटिंग चाललेली आहे आपली. We are very much serious about every subject. 26 जानेवारीला ज्याला मी आलो होतो त्यावेळेला जिल्हाधिकारी बोडके साहेब आणि जिल्हा आपले अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद सीओ पालवे साहेबांच्या बरोबर चर्चा झाली. तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांच्या जागा आहेत पण शिक्षक नाहीत. दुसऱ्याच तिसऱ्या दिवशी माननीय दादा भुसे साहेबांशी मी चर्चा केली आणि भुसे साहेबांनी कालच पालवे साहेबांना बोलवलं होतं, बरोबर आहे पालवे साहेब? पण काल काही कारणास्तव त्यांच्या बैठका रद्द झाल्या म्हणून ते मी काल परत त्यांना विचारलं, ऐकलं का, किंवा आमचे पालवे साहेब आले का, तर ते बोलले की आज एकूणच माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या बरोबर जास्त बैठका होत्या म्हणून मी पुढच्या आठवड्यात तुम्हाला बोलवलं वाटतं त्यांनी, ऐकला का? तर सुरेशजी म्हात्रे, आपण केलेल्या सूचनेच्या अनुषंगानं माननीय बोडके साहेबांनी पालवे साहेब आम्ही फार अगोदरच म्हणजे सगळे बरेच होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष पण होते, सावरा खासदार आज नाहीत, परंतु त्या आम्ही गांभीर्याने घेतले. आणि मी भुसे साहेबांना सांगितलेलं की लवकरात लवकर तुम्ही परवानगी द्या आणि काय अडचण असेल पालवे साहेब तर चर्चेनंतर परत मला तुम्ही काय भुसे साहेब बोले मला सांगा, मग जिथं काय गरज असेल त्या गोष्टी करू. आणि सुरेशजी म्हात्रे, आपली सूचना योग्य आहे आणि त्याची दखल घेतलेली आहे.
नाही साहेब, आपण जर दोन्ही गोष्टींना प्राधान्य दिलं ना, आरोग्य आणि शिक्षण, तर त्याच्यातलं एक आरोग्याचा पण विषय जर आपला झाला, आरोग्यात देखील सेम परिस्थिती आहे की अनेक जागा रिक्त आहेत
एक फक्त म्हात्रे साहेब, म्हात्रे साहेब, नाही, एक शिक्षणाचं एक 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 म्हात्रे साहेब, एक एक सेकंड म्हात्रे साहेब,
मी आता तुमच्या
आरोग्याच्या पण. तर तुम्ही स्वतः दोन्ही गोष्टीला महत्त्व दिलं तर दोन्ही गोष्टींची पूर्तता व्हावी.
अरे सुरेश म्हात्रे साहेब जरा ऐका ना, तुमच्या त्या शिक्षण विभागाच्या अनुषंगानं निरंजनजी डावखरे काय बोलू इच्छितात, बोला.
शिक्षणाचा संदर्भ, शिक्षणाच्या हा त्याला जोडून एक.